नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे सॅटरडे आणि आम्ही सगळे तयार झालेलो आहोत आणि माझा विंटरचा लुक आजचा असा आहे बघा. तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे आता इथे थंडी चालू आहे, तर मी हा लॉंग स्कर्ट घातलेला आहे आणि स्वेटर घातलेला आहे व्हाईट आणि ब्लॅक कलरचं, म्हणजे दोन्ही कॉम्बिनेशन छान दिसतील. नेहमीसारखा सिम्पल मेकअप, गोल्डन कलरचे इयरिंग्स आणि वॉच आणि माझी ही बॅग, क्रॉस बॅग. आणि आजचा व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग होणार आहे. आणि हो, गेट रेडी विथ मीचा पण ब्लॉग मी बनवलेला आहे आणि तो इन्स्टाला मी अपलोड केलेला आहे. तुम्ही अजून मला इन्स्टाला फॉलो केलं नसेल तर तिथे तुम्ही फॉलो करू शकता. कोमल ठोसरे माझा हा इंस्टाग्राम I D आहे. आणि परिबेलाचा पण छान मी आवरलेला आहे. त्या दोघी नेहमी एक्सायटेड असतात हे बघा. आणि मनोज पण मस्त रेडी झालेले आहे. आणि हो, तुम्हाला माहिती आहे का सध्या ब्लॅक फ्रायडेचा डिस्काउंट खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि मोस्टली काय होतं, असं डिस्काउंट वगैरे असेल ना तर भरपूर लोक शॉपिंग करायला जातात. तर सगळ्याच वस्तूंवर डिस्काउंट असतं, मग इलेक्ट्रॉनिक्स असो, मेकअपचं असो, कपड्यांवर असो, वेगवेगळ्या गोष्टींवर डिस्काउंट आहे. आणि मग आम्ही विचार केला चला जाऊया. आणि अशा वेळेस काय होतं, ज्या लक्झरी बॅग्स वगैरे ज्या असतात ना त्याच्यावर पण भरपूर प्रमाणात डिस्काउंट असतो. फॉर एक्झाम्पल आता एल व्हीची बॅग जरा समजा टू थाउजंड युरोजला आहे तर ती सेवन्टीन हंड्रेड किंवा एटीन हंड्रेड युरोजला मिळते, दोनशे तीनशे युरोजचा फायदा. आणि मग भरपूर लोक मग विचार करतात अरे अदरवाईज असे एवढा डिस्काउंट वगैरे नसतो, तर मग अशा वेळेस मग भरपूर जण शॉपिंगसुद्धा करतात. ॲक्च्युली मला असं वाटतं हा स्मार्ट डिसिजन आहे. जर डिस्काउंट मिळत असेल कोणत्या पण वस्तूला तर मग अशा वेळेस जर बाय केलं तर चांगलीच गोष्ट आहे. याचा अर्थ असा होत नाही का तुम्ही डिस्काउंट चालू आहे तेव्हाच वस्तू घेतात, असं नाही आहे. उलट चांगली गोष्ट आहे, डिस्काउंट जर असेल आणि ती वस्तू जर आपल्याला थोडी स्वस्त मिळत असेल तर मग शॉपिंग करायला काय हरकत आहे, बरोबर आहे का नाही? तर आम्ही सुद्धा जाणार आहोत आणि बघूया, आवडल्या तर वस्तू घेणार आहोत आणि घेतलं तर मग तुम्हाला मी दाखवणार तसं. आणि आम्हाला जायला जा लागणार आहे दोन तास. आम्ही जाणार आहोत जर्मनी झ्वायब्रुकनला आणि आउटलेट आहे छान. तर हे तुम्ही अगोदर बघितलं असेल, पण आता वस्तूंवर किती पर्सेंट डिस्काउंट आहे हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ब्रेकफास्ट झालेला आहे आणि आता तुम्हाला मी मनोजचा लुक दाखवते. एकदम डॅशिंग लुक आहे. <laughs> येस <laughs>
मी असंच दाखवतो नेहमी नेहमीच करतो. तर अं, नेहमीप्रमाणे आपल्याला लागणार दोन तास, almost two hundred kilometres आहे.
yes
आणि अं, चला निघूया मग. आता वाजले सव्वा अकरा.
येस, आणि खूप शॉपिंग करणार आहे मनोज, हसताय सकाळपासून.
लिस्ट केली कोमलने ऑलरेडी की कुठल्या कुठल्या वस्तू घ्यायच्या आहेत आपल्याला, घरासाठी पण आणि ति- तिच्यासाठी पण आणि परिवारासाठी पण.
आणि परिबेलासाठी पण.
बघू मला काही मिळतं का, मिळालं तर घेऊन टाकली एखादी वस्तू.
घेऊ. नाही नाही, तुम्ही पण करणार शॉपिंग. चला.
चला बघूया. आणि भरपूर डिस्काउंट असतो.
हम्म
मोस्टली ब्लॅक फ्रायडे जो अ, हा कन्सेप्ट आहे तो यू एसवरून आलेला आहे. युरोपमध्ये एवढा नव्हता, फेमस नव्हता, पण काही दहा बारा वर्षामध्ये इथे युरोपमध्ये पण तो खूप फेमस झालेला आहे आणि त्यामुळे मग इथे सुद्धा तो ब्लॅक फ्रायडे सेल असतो.
हम्म
आता ब्लॅक फ्रायडे वीक आहे, म्हणजे आजपासून तो पुढच्या वीकपर्यंत असेल.
हम्म हां हां हम्म हो.
आणि त्यानंतर मग मंडे, सायबर मंडे म्हणून एक सेलसुद्धा असतो इलेक्ट्रॉनिक वस्तूवरती.
हो.
तर अ, आपण बघूया, भरपूर शॉप्स आपण एक्सप्लोर करू.
हो हो, चला.
चला.
निघालो आम्ही आणि आता वाजलेले आहे साडे अकरा. दीड तास लागणार आम्हाला पोहोचण्यासाठी असं. आणि परिबेलाचे फेवरेट सॉंग्स लावलेले आहे. त्यांचे झाल्याच्या नंतर आम्ही आमच्या दोघांचे फेवरेट सॉन्ग लावणार. असंच असतं, त्यांचं झाल्याच्या नंतर आमचं, आमचं झाल्याच्या नंतर त्यांचं. चला, आणि शॉपिंग म्हटलं का सगळ्यांचा आवडीचा विषय. बापरे, इथे आल्याच्या नंतर पार्किंग मध्ये एवढ्या गाड्या बघते मी आणि पार्किंगला म्हणजे गाडी पार्कला करायला जागाच नाहीये.
हाय ना, मला मला दिसलं, मला दिसलं होतं.
हे बघा, नाही का बाबू, नाहीये बघ.
एक दिसली का?
म्हणजे किती गर्दी असेल आम्ही हा विचार करतोय.
मम्मा, मम्मा दिसली.
हो ना. हे बघा, हे ही जी पुढची लाईन आहे ना सगळी तिथे आउटलेटलाच चालली आहे.
हा, याच्या मागे दिसली.
बघूया आता जिथे जागा मिळेल तिथे पार्क करू. हो ना.
काय नाही, मिळेल जागा काही नाही.
हम्म. आम्ही पोचलो इथे आणि इतकी जबरदस्त गर्दी आहे. जेवढे पण शॉप्स आहेत त्या शॉप्समध्ये गर्दी गर्दी गर्दी. आणि तुम्हाला मी सांगितलं त्याचं कारण हे का डिस्काउंट असतो, त्यामुळे भरपूर लोक येतात शॉपिंग करण्यासाठी. आणि जे मोठे मोठे ब्रँड्स आहे त्या ब्रँड्सवर पण खूप छान डिस्काउंट असतो, म्हणूनच मग लोक वाट बघत असतात ॲक्च्युली या ब्लॅक फ्रायडेची. तर चला आता आम्ही आलो तर आहोत, बघतो आता काय आवडतं काय नाही तसं तुम्हाला मी दाखवतेच. इथे छान क्रिसमसचं डेकोरेशन केलेलं आहे आणि आल्या आल्या कॉफी प्यायची खूप इच्छा झाली, कारण की सकाळी चहा घेतला होता आणि इथे स्टारबक्स होतं, तर म्हटलं चला घेते, बघूया चला. आणि बघते तर इतके बॅग्स भरून भरून घेऊन चालले लोक, शॉपिंग करताय. तर बघूया आता, है ना, कुठं जायचं सर्वात अगोदर आपण तिथे रिच्युअलमध्ये कुठे जायचं सगळ्यात अगोदर?
मग स्टारबक्स घेतलं.
तर इकडे ॲडिडास आहे आणि इकडे पुढे बाकीचे स्टोअर्स आहे. तर ॲडिडासमध्ये बघूया एकदा.
मग ठीक आहे, चालेल चला.
मम्मी पेन खाली आहे. मग मला अ, तुम्हाला दोन अग्स घेतले.
हे शॉप आहे, इथे विंटरचे जे शूज आहेत ते आहे आणि लोक अक्षरशः क्यू मध्ये थांबलेले आहे आणि आतमध्ये खूप गर्दी आहे.
Five and half, five
ठीक आहे, चालू करून सांगा.
हां,
आणि हा
परीसाठी परीसाठी नाही, बेलासाठी हा एक ट्रॅक सूट छान भेटलेला आहे आम्हाला.
आदिदासमध्ये आलो आहोत आम्ही.
आणि हे
तो ट्रॅक सूट नाही ना बेला?
ते फक्त स्वेट स्वेटर आहे बाबू,
हे बघ, हा हे बघ इकडे, चल आपण बघू इकडे. हे बघ इकडे दाखवतो असं, आपण तुला लावून बघू, आपण ट्राय करून बघू.
ते जॅकेट घालून बघ. हां
ओके तुला. आणि इथे पण आहे दुसरे, पण ते विंटरचे आहे मोस्टली.
हां, मला हे चांगलं वाटलं ट्रॅकसूट, थोडंसं असं ग्रेइश आणि ब्लॅक.
खूप मोठ.
हो
ठीक आहे, हो हो चालेल.
ठीक आहे, बघूया आपण ट्राय करूया.
बेलाचं फायनल झालेलं आहे. आता परी तिच्यासाठी ट्रॅकसूट बघते.
हा
हम्म. थोडंसं असं मोठंच राहू द्या, म्हणजे असं खूप असं परफेक्ट पण नको, पण हे मला ठीक वाटतंय.
बरोबर आहे का? हम्म <laughs>
Do like it?
आणि
Okay,
Okay.
हे सोबत ही वेगळी ब्लॅक हे पॅन्ट्स वेगळी आहेत.
हा, छान दिसतोय पण हा कलर पण तिला ना.
ब्लू स्लीप पॅन्ट आहे. तर हे असं ट्रॅक सूट आहे.
हा, आणि पॅन्ट थोडीशी डिफरंट आहे,
हम्म.
ब्लॅक आणि थोडासा तो पर्पल कलर लाईट.
ठीक आहे,
रोसे एक एक रोसे एक
बेला आणि परीचं फायनल झालं आणि मनोज आता त्यांची शॉपिंग करत आहे आणि म्हणून मी इथे बसली आहे परी बेलाला घेऊन. आहे बघा, आमचं असंच असतं.
एक रोसे एक रोसे एक रोसे
मला मागे कमेंट्स आले होते, कोमल तू व्हिडिओ शूट करत असते तर मग तुम्ही दोघं कसं मॅनेज करता परिबेलाला?
मम्मा हे एक रोसे.
तर समजा हो बाबू, समजा मनोज व्हिडिओ शूट करत असले तर मग मी परिबेलाकडे बघते, त्या दोघींना सांभाळते. आणि जर मी व्हिडिओ शूट करत असेल तर मनोज बघतात परिबेलाला. आता मनोज शॉपिंग करताय त्यांच्या मनासारखी, त्यांना पण थोडासा वेळ पाहिजे म्हणून परिबेलाला मी इथे घेऊन बसले. आणि समजा मला शॉपिंग करायची असेल तर मग मनोज परिबेलाला घेऊन बसतात, म्हणजे मला पण टाइम मिळतो शॉपिंग करायला आणि मनोजला पण टाइम मिळतो. नाही तर खूप घाईगडबड होते, घाई गडबड होते. त्यामुळे आता मनोजचं झाल्याच्या नंतर मग दुसऱ्या शॉपमध्ये जाऊ ना, तेव्हा मग मी माझी शॉपिंग करते. पहिले शॉपिंग झालेली आहे परिबेलाची. चला आता आपण दुसऱ्या शॉपमध्ये जाऊ. चला चला. नाही नाही बघते.
भेटलं. इथे बघ, इथे लकोस्ट आहे.
हम्म हम्म कोच कुछ आहे, कोच बॉस आहे इथे, मायकल कोर्स आहे. चल बाबू इथे पकड, इथे इथे बेला बेला. तर कोच जे स्टोर आहे ते पुढे आहे, तिथे जाऊ आपण. हो बाबू.
लोक खूप शॉपिंग करताय बघ.
या स्टोर मध्ये खूपच गर्दी, त्यांची विंटेज. आणि यावेळेस परिबेलाचा जो ट्रॅक सूटचा कलर आहे तो वेगवेगळा घेतलेला आहे. नॉर्मली आम्ही सगळं सेम घेतो.
आणि इथे हे स्वारोस्कीचं पण झालंय आता.
तिथे पण खूप गर्दी आहे.
स्वारोस्कीमध्ये रिअल डायमंड्स असतात.
हा
कोच स्टोअरच्या जवळ आलो आहोत आम्ही. या या.
चॉकलेट.
ही कशी वाटते क्रॉस बॅग?
छान वाटतं.
छान वाटते ना? व्हाईट कलर आहे का?
ऑफ व्हाईट आहे ना?
ऑफ व्हाईट आहे आणि मला असं ब्रॉड बेल्टमध्येच आवडतं आणि क्रॉसच बॅग आवडते असं, म्हणजे इझी टू कॅरी.
तुला आवडली का?
आवडली तर आहे, बघूया. माझा बर्थडे गिफ्ट मिळालेला आहे. चला, thank you Manoj. <laughs> चला, अजून कुठे जायचं आपल्याला?
Welcome. इकडे जाऊया, ते रिच्युअल्समध्ये जायचं ना आपल्याला.
हो, तुमच्या शॉपिंगचं काय?
मी बघतो.
रिच्युअल्समध्ये मी आले आहे, पण वेटिंग आहे बघा. बाहेर थांबते मी आता आणि आतमध्ये खूप गर्दी आहे. तर हे बॉडी लोशनचं बघतोय, तेच आहे ना परी आपण घेतलं होतं? मी केलं ते try. Which one?
Uh, this is for glow and this is for ageless.
Yes, okay, thanks. तर मी फेस ऑइल बघते आणि हे सॅफ्रॉन फ्लॉवर्सचं आहे अँड अनदर वन is हे. तुम्हाला मगाशी सांगितलं मी सिरम बघते. आता खूप सारे सिरम आहे इथे, मी चेक करते कोणतं बेस्ट आहे. त्यांना विचारलं, त्यांनी तर मला हे सांगितलं, पण आता आम्ही डिस्कस करतो आणि मग डिसाईड करते. अगोदर हे बघून घेते सर्व आणि नंतर मग दाखवते तुम्हाला.
इथे तर खूपच गर्दी आहे.
हो ना, तर भरपूर वस्तू घेतलेल्या आहेत, पण रिच्युअलमध्ये काही खूप जास्त डिस्काउंट नाही आहे, असं खूप नाही आहे असं, है ना.
हम्म. पण इथे एक चांगल्या सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत, तुम्ही इथे ट्राय करू शकता.
हो, इथे ट्राय करायला दिलेले आहे. मग स्क्रब असो, क्रीम असो, परत बॉडी लोशन असो, हे बघा सॅम्पल्स ठेवलेले आहे. हँडवॉश करून तुम्ही करू शकता. रिच्युअल्समधून ज्या वस्तू घ्यायच्या होत्या त्या घेतलेल्या आहे. बिल झालं आणि आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी चाललो आहोत. आणि हे जे स्किन केअरचं माझं जे वर्षभराचं असतं ते घेऊन ठेवते मी. आता आलेच आहे तर म्हटलं परत तिथे कधी येणं होतं नाही होत, म्हणून मग वर्षभरासाठी जेवढं पण स्किन केअरचं लागतं ते घेऊन ठेवलं मी. आणि आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी चाललो आहोत. म्हणजे हे रिच्युअल्समध्ये स्किन केअरचं घेऊन झालं, परिबेलाचे ट्रॅकसूट घेतलेले आहे तेवढंच. आणि मनोज बघताय त्यांच्यासाठी काय. आणि रिच्युअल्समध्ये काही खूप जास्त असा डिस्काउंट नव्हता, नॉर्मल जसा असतो तसाच होता. तर मला असं वाटतं ब्लॅक फ्रायडे निमित्त खूप असेल, पण नव्हता एवढा. चला आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी जातो. आता आम्ही फ्रेंच फ्राईज घ्यायला चाललो आहोत. परिबेलाला फ्रेंच फ्राईज खायचे आहे. हम्म आणि त्यांना कॅप ग्लव्ज घातलेले आहे. आम्ही आता हे स्ट्रेल्सन इथे चाललो आहोत. तर मायकल कोर्समध्ये हा पण खूप सुंदर ड्रेस आहे, मला आवडला आणि साईज पण परफेक्ट आहे, स्मॉल साईज. साडेचार झालेले आहेत आणि तुम्हाला माहिती नॉर्मली आम्ही ना समरमध्ये यायचो ना तर खूप उजेड असायचं, एवढं काही असं वाटत नव्हतं वेगळं. पण आता माहिती विंटर चालू आहे आणि आता थोडासा अंधार सुद्धा झालेला आहे आणि आजूबाजूला सगळीकडे ना लाइटिंग्स आहे आणि त्या आजूबाजूला शॉप्स पण आहे. इतकं भारी वाटतंय ते बघायला, गर्दी आहे, असं क्रिसमसची वाईब येते है ना, क्रिसमसची वाईब येते. हे बघा, हे आता तिघं चालले पुढे पॅक होऊन एकदम. अरे भारी वाटते पण हे सगळे शॉप्स वगैरे फिरायला, शॉपिंग पण करणं चाललंय, खाणं पण चाललंय, फिरणं पण चाललंय आमचं. आणि तुम्हाला सुद्धा दाखवते पॉसिबल होतंय तसं. चलो हे बघा गर्दी बघा तुम्ही शॉपमध्ये, हा ना, <laughs> किती गर्दी बघा प्युमामध्ये. म्हटलं प्युमामध्ये जाऊया. सर बाबू गर्दी सर्व.
या साईडला क्रिसमस मार्केट सुद्धा लागलेलं आहे बघा, म्हणजे वीस तारखेपासून स्टार्ट झालेलं आहे क्रिसमस मार्केट. हे बघा, हे जर्मनीतील क्रिसमस मार्केट तुम्हाला दाखवते मी, किती भारी दिसतं एकदम. मग अशीच घरी आलो, आठ वाजून दहा मिनिटं झालेले आहे, आठ वाजता आलो. म्हटलं चला ज्या वस्तू आणलेल्या आहे तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली ब्लॅक फ्रायडेला कसं असं म्हणतात का बाबा खूप जास्त डिस्काउंट असतो आणि त्यामुळे काय होतं खूप लोकांची गर्दी होते वस्तू घेण्यासाठी. पण सांगू का तुम्हाला, इथे आता आम्ही गेलो होतो ना तर एवढा जास्त डिस्काउंट नव्हता. काही शॉपमध्ये टेन ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट होता आणि काही शॉपमध्ये थर्टी टू फोर्टी पर्सेंट होता. पण त्या शॉपमध्ये खूप जास्त गर्दी होती, एवढी गर्दी होती आम्हाला अजिबात जाण्याची इच्छा झाली नाही ती गर्दी बघून. आणि त्यामध्ये परिबेला सुद्धा होत्या. पण normally ten twenty ten twenty percent discount या अगोदर पण आम्ही ना जेव्हा असं सेल वगैरे किंवा ब्लॅक फ्रायडे वगैरे नसायचं तरी आम्ही नॉर्मली शॉपिंग करायला जायचो ना, तर टेन ट्वेंटी पर्सेंट हा डिस्काउंट असायचा शॉपमध्ये. आणि रिच्युअल्समध्ये पण आहे ना खूप जास्त डिस्काउंट नव्हता, नॉर्मली जे प्राईस असायचे तेच मला दिसले. काही होते प्रोडक्ट्स त्यामध्ये काही थर्टी टू फोर्टी पर्सेंट होते, मोजक्याच याच्यावर होते का जास्त याच्यावर नव्हते. पण मला काही रेट्समध्ये एवढा काही फरक वाटला नाही, नॉर्मल जे रेट्स असायचे तेच दिसले मला. पण मला असं वाटतं लोकांचं कसं असं लक्ष वेधण्यासाठी असं ब्लॅक फ्रायडे आणि त्याचं डिस्काउंट वगैरे असं असेल म्हणूनच लोक लोक एवढं गर्दी करतात. म्हणजे काही कंट्रीजमध्ये खूप जास्त डिस्काउंट असेल, पण मला एवढं माहिती यू एसमध्ये खूप जास्त प्रमाणात डिस्काउंट असतो. तिथे सुरू झालं, त्याच्यानंतर मग युरोपमध्ये हळूहळू आलं. पण मग ठीक आहे, आम्हाला काही एवढं काय फरक वाटला नाही. जे मला आम्हाला वाटलं, जे जाणवलं तेच मी तुम्हाला सांगते, याच्यामध्ये असं काही खोटं सांगण्यासारखं काहीच नाहीये. असो, तर आदिदासमध्ये आम्ही गेलो होतो परिबेलाला ट्रॅकसूट आणण्यासाठी. तर परिबेलाला छान असे ट्रॅकसूट घेतलेले आहे, ट्रॅव्हल वगैरे करावं लागतं तर म्हटलं ट्रॅकसूट आहे त्यांच्याकडे पण असे नॉर्मल होते. तर म्हटलं चला आता आदिदासमध्ये जात आहोत तर म्हटलं घेऊन जाऊया, म्हणजे घेऊया दोघींना. तर बेलाला मी हे ग्रे कलरचं घेतलेलं आहे, ग्रे आणि ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन आहे.
मला पिंक पाहिजे होतं मग.
प्रत्येक वेळेस नको ना बेला पिंक, तुझे शूज पण तू आता पिंक घेतलेले आहे, नको आता सगळं पिंक. तर मी ना त्यांना पिंकच्या व्यतिरिक्त असे वेगळे कलर्स घेण्याचा प्रयत्न केला आणि महत्वाचं म्हणजे सेम ट्रॅकसूट घेतलेले नाहीये. तर बेलाला हा कलर छान दिसत होता, आम्ही घालून बघितला होता. तर हा ट्रॅकसूट आहे आणि ही पॅन्ट आहे त्याच्यावरची. आणि या हे जे दोन्ही ट्रॅकसूट आणि हे आहे ना जॅकेट, हे सेमच, म्हणजे पॅन्ट आणि जे जॅकेट आहे सेमच कलर आहे. पण परीचं थोडंसं वेगळं आहे. परीला आम्ही हा कलर घेतला, म्हटलं थोडासा वेगळा, हा हा कलर घेतला.
पर्पल पर्पल वायलेट, थोडंसं लाईट वायलेट.
काय हो, हा कलर घेतला.
आणि पण याची जी पॅन्ट आहे ती थोडी वेगळी आहे.
हा थोडा पर्पल आहे.
तर हे परीचा आहे आणि हा ग्रे कलर बेलाचा आहे. आणि मी माझ्या बर्थडेचं गिफ्ट घेतलेलं आहे. मला बर्थडेचं गिफ्ट घ्यायचं होतं, पण मनोजला म्हटलं मी नंतर घेईल आणि आम्हाला असा वेळ नव्हता मिळाला का स्पेशल जायचं आणि बर्थडे गिफ्ट घ्यायचं. आम्हाला म्हणजे मी मनोजला म्हटलं जेव्हा पॉसिबल होईल, एक महिन्यानंतर दोन महिन्यानंतर जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा मग मी बर्थडे गिफ्ट घेईल. तर तुम्हाला मी आता दाखवून देते माझं बर्थडे गिफ्ट. तर मी घेतलेली आहे कोचची बॅग आणि तुम्हाला माहिती मला बॅग्स खूप आवडतात आणि वेगवेगळे कलेक्शन सुद्धा आहे बॅग्सचं. तर मला नेहमी अशा क्रॉस बॅग्स आवडतात, मला असं कॅरी करायला बॅग्स अजिबात आवडत नाही. क्रॉस बॅग घेतली ना तर कसं ती अशी वेगळी कॅरी करावी लागत नाही आणि सगळं व्यवस्थित राहतं सुद्धा आणि दिसायला सुद्धा चांगलं दिसतं. आणि याच्यामध्ये बिल आहे, प्लस बॅगला काही प्रॉब्लेम वगैरे आला, समजा काही चेन वगैरे तुटली तर मग तुम्ही जाऊन ते रिपेअर वगैरे करू शकता. हे सगळं त्याच्यामध्ये असतं. हे बघा. आणि
आणि मम्मानी पहिल्यांदा एक छोटी बॅग घेतली.
नाही माझ्याकडे अशा साईजच्या आहे ना भरपूर. हे बघा, तर मी ही ऑफ व्हाईट कलरची बॅग घेतलेली आहे कोचची.
मध्ये गेलो होतो ना, आणि याच्यामध्ये कॉईन टाकायचं.
आणि याचा जो बेल्ट आहे क्रॉस बॅगमध्ये नेहमी मला हा ब्रॉड बेल्टच आवडतो. मला असे छोटे बेल्टचे अजिबात आवडत नाही. तर हा क्रॉस बॅगमध्ये असा मोठा ब्रॉड बेल्ट असला ना तर दिसायला सुद्धा चांगला दिसतो.
याच्यामध्ये तो कॉईन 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 कॉईन.
आणि ऑफ व्हाईट कलरची ही बॅग घेतलेली आहे. वेगवेगळे कलरचे ज्या ज्या बॅग्स घेतलेल्या आहे वेगवेगळे कलर्सचे आहे. या अगोदर मी व्हॅलेंटिनोची घेतली होती, ती लाईट एकदम लाईट पिंक कलरची होती. आणि हा जो कलर आहे हा एकदम ऑफ व्हाईट कलर आहे आणि कोच नाव पण दिलेलं आहे आणि एकदम अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि बॅग पण अशी एकदम मस्त उठून दिसते. त्यानंतर इथे कॉइन्स वगैरे ठेवण्यासाठी हे छोटंसं पाऊच सुद्धा दिलेलं आहे. चांगली वाटली मला. बरंच सामान मावतं यामध्ये, मोबाईल, परत मग काय छोटं मोठं तुमचे मेकअपचं काय वस्तू असतील त्यासुद्धा यामध्ये राहतील. पण मला आवडली आणि तुम्हाला कशी वाटली ही बॅग मला नक्की सांगा. आणि माझ्या बर्थडेचं गिफ्ट आहे हे. आणि अजून एक बॅग ॲड होणार माझ्या वॉर्डरोबमध्ये. हे बघा,
खूप बॅग आहे तुला
हम्म, खूप बॅग आहे माझ्याकडे असं म्हणते मला.
आणि मला नाही आहे,
तू आता छोटी आहे ना, याच्यामध्येच ठेवते मी.
पण मी मोठीच आहे. मी सिक्स इयर्सची आहे.
हां, तर इथे मी रिच्युअल्समधून माझे जे स्किन केअर प्रोडक्ट्स आहे जे नेहमी घेते मी ते घेतलेले आहे. आणि तुम्हाला दाखवते, हा बाबा एक एक करून दाखवू आपण. हे बॉडी लोशन घेतलेलं आहे. त्यानंतर मग हे फेस क्लिन्झर जे नेहमी मी यूज करते ते, हां हां हे फे सॉरी हे फेस क्लिन्झर आहे, हे स्क्रब आहे.
हे
आणि त्यानंतर मग हे सिरम आहे, फेस सिरम, मसाज सिरम आहे, म्हणजे मसाज करते ना मी फेसचा तर त्याचं सिरम आहे हे.
आणि हे
आणि हे हे शावर जेल आहे, दोन्ही शावर जेल घेतलेले आहे मी.
त्यानंतर शॅम्पू आणि कंडिशनर. आता सध्या मी रिच्युअल्सचे शॅम्पू आणि कंडिशनर यूज करते. काही महिन्यापूर्वीच मी हे चेंज केले, तर हे मी घेतलेले आहे. आणि त्यानंतर हे लिप बाम.
लिंबा
तर हा नॉर्मल जो पिंक कलर, हा पिंक कलरचा जो लिप बाम मी नेहमी यूज करते आणि माझा फेवरेट आहे.
मामा हे पिंक आहे.
खूप छान असं वाटतं लिपस्टिकच लावलेली आहे, पण लिप बाम असतो तो, मी नेहमी लावते तो. हा जो दुसरा लिप बाम घेतलेला आहे हा ट्रान्सपरंट आहे. हे बघा, असे दोन लिप बाम घेतलेले आहे मी आणि संपले. तर एवढे प्रोडक्ट्स घेतलेले आहे रिच्युअल्समधले. आणि हे प्ले फे फेस क्लिन्झर, स्क्रब हे तर पाहिजेच.
आता हे
आणि सिरम बघूया यूज करून. हे मी दुसरं घेतलेलं आहे सिरम. या अगोदर मी दुसरं सिरम यूज करत होते, तर मी विचार केला आता रिच्युअल्समधले एवढे प्रोडक्ट्स यूज करते तर हे फेस सिरमसुद्धा विचारून बघूया, म्हणजे घेऊया.
हे शावर
आणि त्यांनासुद्धा विचारत होते मी की कोणतं बेस्ट आहे, कारण की माझी जी स्किन आहे ती ऑइली स्किन आहे, तर मग त्याला कोणतं सूट होईल म्हणून, कारण की माझ्या चेहऱ्यावर असे पिंपल्स वगैरे कधीच येत नाही.
हे फोर इयर्स ओल्ड नाही आहे, हे फोर इयर्स ओल्ड नाही आहे.
हो, तर हे शावर जेल घेतलेले आहे
आणि क्रीम.
आणि ही क्रीम आहे. तर एवढी शॉपिंग केलेली आहे. आणि कशी वाटली तुम्हाला ही शॉपिंग मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.
भेटेल.
तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.
बाय.
बाय.